Transforming Gadchiroli, टेरर हब टू स्टील हब Gadchiroli. नाव ऐकताच डोक्यात पहिला विचार काय येतो? आदिवासी, नैसर्गिक सौंदर्य आणि खनिज संपदेनं नटलेला जिल्हा. नाही, गडचिरोली हे नाव ऐकलं की पहिला शब्द आठवतो तो म्हणजे नक्षलवाद. त्याला कारणही तसंच आहे. 1972 साली पश्चिम बंगालच्या नक्षलवादी या गावात झालेल्या जमीनदारांविरुद्ध कामगार अशा उठावाचं अतिडाव्यांनी चीनकडून फंडिंग घेत विद्रुपीकरण करत देशभरात माओवाद रुजवला. पुढे या चळवळीमध्ये चीन आणि पाकिस्तानचा शिरकाव झाल्यानंतर नक्षल्यांकडे प्रचंड पैसा, अत्याधुनिक शस्त्रास्त्र आली आणि शहरांमध्ये साहित्यिक, कलावंत, सामाजिक कार्य आणि विचारवंतांचा बुरखा पांघरून नक्षल समर्थनाचं नरेटिव्ह चालवणारी तगडी इकोसिस्टीम उभी राहिली. स्वतंत्र भारताच्या इतिहासात देवेंद्र फडणवीसांचा अपवाद वगळता महाराष्ट्राच्या एकाही गृहमंत्र्यानं गडचिरोलीमध्ये मुक्काम केलेला नाही. राजकीय उदासीनतेचं याहून मोठं उदाहरण काय असेल? भारतातून नक्षलवाद कधीही संपू शकणार नाही असंच भारतीयांना वाटत असतानाच 2014 साली केंद्रात आणि महाराष्ट्रात सत्तांतर झालं आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले. या जोडीनं पहिल्यांदा नक्षलवाद्यांना थेट अंगावर घेत त्यांचा खात्मा करायला सुरुवात केली. देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याकडे गृह खातं सुद्धा होतं. त्यामुळे 2015 नंतर देवेंद्रजींनी नक्षलग्रस्त भागात तैनात असलेल्या महाराष्ट्र पोलिसांच्या C-60 या विशेष पोलीस तुकडीचं संपूर्ण आधुनिकीकरण केलं. अद्ययावत शस्त्रास्त्र, प्रशिक्षण, तंत्रज्ञान यांच्या सहाय्यानं ही C-60 तुकडी पॅरामिलिटरी किंवा स्पेशल फोर्स इतकीच सक्षम बनली आणि 60 वर्षांपासून सुरू असलेला लपंडावाचा खेळ संपुष्टात येऊन एक एक जहाल नक्षल्यांना वेचून वेचून यमसदनी धाडण्यात येऊ लागलं. दुसरीकडे कोरेगाव भीमा येथील दंगलीनंतर देवेंद्रजींनी जंगली नक्षल्यांना रसद पुरवणाऱ्या शहरी नक्षलवादाची पाळंमुळं खणून काढत नक्षल्यांची आर्थिक नाडी गोठवली. त्यामुळे दुहेरी संकटात सापडलेल्या नक्षली संघटनांचा एकतर खात्मा झाला किंवा त्यांनी आत्मसमर्पण केलं. त्यामुळेच देवेंद्रजी नक्षल्यांच्या हिटलिस्टवर आले आणि केंद्र सरकारनं त्यांना Z+ सुरक्षा पुरवली.